राम राम भावांनो, आज बी नगरचा दौरा होता आपल्याला. नगरला जायचं कारण असं होतं मित्रांनो, आपल्याला जिल्हा बँकेत आज एक सभा होती, त्या सभेत जायचं होतं. सभेला चाललो होतो. गुड्या म्हणला या मशने आपल्या आहेत, आपणच काम घेतलं ते आरणगावच्या पुलाचं. त्याला म्हणलं येड्या कोणी ऐकन तर चल. काय डायरेक्ट आलो जिल्हा बँकेत. जिल्हा बँकेत वर पायऱ्या बिऱ्या चढलो, सभागृहात गेलो, तिथं सभा बिभा झाली. आणि पिनू बालू आमच्यापासून कुठं गायब झाला काय नो मित्रांनो, आम्ही त्याला सापडत होतो. त्याला सापडता सापडता डायरेक्ट जेवणाच्या हॉलमध्ये गेलो. जेवणाच्या हॉलमध्ये एका ठिकाणी एका कोपऱ्यात गपचूप जेवत होता आणि आम्हाला सांगितलं बी नाही भावांनो, गपचूप जेवला. त्याला म्हणलं गप येड्या, आता आम्ही बी जेवतो आणि काय आहे. मग आलो डायरेक्ट मित्रांनो, चालता चालता म्हणले चला हे देवळगावच्या तळा तळ्यावरती जायचे आपल्याला. मग तळ्यावरती आलो तर ह्यो काय घेऊन हिंडत होता काय नो भाऊ, काळ्या जर्किंगमध्ये, माझ्या जर्किंगमध्ये काय घेऊन हिंडत होता काय नो. तळ्यावर असला भारी व्ह्यू होता ना मित्रांनो, नाद नाही करायचा. पाणी चिक्कार होतं. असे लोक भारी बसले होते इथं, दोन बाबा लय भारी बसले होते, ड्रिंक करीत होते, लय भारी एन्जॉय करीत होते भावांनो. मग पाणी बिणी इतकं खेळतो होतं ना, अशा बिशा लाटा यायच्या नाद खोळा. मग यांना म्हणलं चला भाऊ आता आपलं घरी, इथं लय पाणी आहे, आपण जायचो बुडून बिडून. मग काय मित्रांनो, आलो डायरेक्ट आपल्या इथं शिवला. पिनू शेट म्हणला चला वरती आपल्या कांद्याच्या वावरात चला, तिथं हरणं बिरणं येतं. तिथं मात्र आहे ना भावांनो, असली भारी गोष्ट आहे ना, नाद नाही करायचा. आ भगवा म्हणलं का नाद, डायरेक्ट भगवा बघितला, इतकं भारी वाटलं ना भावांनो, नादच नाही करायचा. मग पिनू शेट तिकडे हरणं बघायला गेला, हरणं बिरणं बघून डायरेक्ट घरी आलो. तो यो धूम बघा कसं चाललाय मित्रांनो जोरात, नादच नाही करायचा धूमचा. मग पिनू बालूला म्हणलं तुम्ही धूम बी गेला घरी आणि तुम्ही बी जाता घरी. आणि पिनू शेटनी लगेच आपल्या जर्किंग मधून हातेर काढून दिले लगेच बाहेर.